म्हणजे गाय काय करते मग आता ते ते ढोरं सगळे पाणी पित असते, मग त्यांना मारावं का लागतं?
गुण
पडिले वळण इंद्रिया सकळ, कारण ह्या इंद्रियाला वळण पडलं ना, म्हणून डोळ्यांनी मा डोळे तुम्ही पहा माझ्या विठ्ठलाचे मुख, म्हणजे माझ्या विठ्ठलाचंच तुम्ही दर्शन घ्या.
डोळे तुम्ही बाहेर मुख डोळे
कानांनी या कानांनी माझ्या विठ्ठलाचंच गुण ऐका. हे असं काय वळण आहे, हे संस्कार आहे. आणि हे संस्कार जर आतापासून आपण आपल्या लेकरांना देतो, परिवारामध्ये देतो, तर उद्या हेच लेकरं याच संस्कारानं पुढं होतील आणि एक नवीन आदर्श उभा राहील. येणारी पिढी सुद्धा काय होणार आहे, याच आदर्शावर निघणार आहे. म्हणून ती संस्कारी राहील. नाहीतर आपण जर देहालाच मी समजून बसल्यावर येणाऱ्या पिढीला काय आदर्श देऊ शकतो आपण?
काय नाही
म्हणून ही संस्कृती आहे आणि संस्कृतीकडं आपल्याला प्रकृतीकडून संस्कृतीकडं वाटचाल करता येते. शरीर मांसमय आहे, ही प्रकृती आहे, त्याला मी समजणं ही विकृती आहे. आणि अध्यस्त शरीराचं अधिष्ठान रूप परमात्मा मी आहे असं लक्षात घेणं ही संस्कृती आहे. आणि मनुष्य देहात आलेल्या जीवाला प्रकृतीकडून संस्कृतीकडे वाटचाल करता येते, त्याला झेप घेता येते. आकाशी झेप घेरे पाखरा, तोडी सोन्याचा पिंजरा.
पुण्याचा पिंजरा
म्हणून स्वर्गाधिकातील जे दिव्य शरीर आहे ती सुद्धा बेडीच आहे, पण ती सोन्याची बेडी आणि ही लोखंडाची बेडी, पण बेडीच आहे ना. त्याला वाटायला मला सोन्याची बेडी भेटली.
बिडी
म्हणून स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्मा. कारण त्या देहात तो देह सुद्धा मरणाराच आहे, पण त्या मरणाऱ्या देहात, मरणाऱ्या श्वासात, मरणाऱ्या वासनेत मी न मरणारा परमात्मा आहे असं दिव्य ज्ञान कळून घेण्याची सोय नाही. आणि पशुपक्षाधिकातील शरीर सुद्धा मरणार आहे, तिथेही मरणाऱ्या देहात, मरणाऱ्या श्वासात, मरणाऱ्या वासनेत मी न मरणारा परमात्मा आहे असं कळून घेण्याची सोय नाही, कारण तिथं विवेक नाही. आणि मनुष्य देह सुद्धा मरणाराच आहे. इथं मरणाऱ्या देहात, मरणाऱ्या श्वासात, मरणाऱ्या वासनेत मी न मरणारा परमात्मा आहे असं कळून घेण्याची सोय आहे.
मरणार
येण्याची शरीरे शरीरा येणे सरे, किंबहुना येरझारे चिरा पडे.
शरीराविना किंबहुना चिरापड
म्हणजे शरीराला येणं संपवता येतं या देहात, नाशिवंत देता ब्रह्म येती हाता, ऐशियाची कथा पुराणात.
ते
म्हणून येणं जाणं संपवता येतं, एवढं ज्ञानाचं सामर्थ्य आहे. त्याची सरली येर झार, झाला सफल व्यापार.
व्या
आणि याच ज्ञानानं अज्ञानाची निवृत्ती झाली आणि संचित कर्म ही जळालं, क्रियमान कर्म सुद्धा जळालं, पण प्रारब्ध कर्म मात्र भोगूनच संपवावं लागतं.
गरजेचं
म्हणून स्वतः गुरुलाच जर ज्ञान नसल तर तो दुसऱ्या जिज्ञासूंना ज्ञानाचा उपदेश करू शकेल का?
नाही.
करूच शकणार नाही. आता दुसरी गोष्ट, गुरु ज्ञान संपन्न असतो म्हणूनच ज्ञानाचा उपदेश जिज्ञासूंना करतो. मग ज्ञानाने जो ज्ञानाचा उपदेश करायचा तो त्याने स्वतःच्या देहा वाचून करणे संभवत नाही.
नाही, देह पाहिजे.
त्याला जर द्या उपदेश करायचा तर त्याला देह पाहिजे ना.
देह देहच लागतो. देहच लागतो.
हा, मग स्वतःच्या देहा वाचून करणे संभवत नाही आणि देहाची स्थिती तर प्रारब्ध कर्मा वाचून संभवत नाही.
हा,
हा.
आणि देह असावा पण असण्यासाठी त्याला प्रारब्ध कर्म भोगायला पाहिजे ना.
पाहिजे तो प्रश्न आला. हा. हो, हा.
मग प्रारब्ध कर्म असले तर देह राहील.
हो.
हा, सांगता येईल त्याला.
हा, तर प्रारब्ध कर्मा वाचून संभवत नाही, यामुळे ज्ञानी गुरुचा प्रारब्ध कर्मासहित जो देह तो राहिलेला असतो
हा.
हा.
आहे, बरोबर आहे.
आणि तोच ज्ञानाचा उपदेश करतो.
करू शकतो.
तोच काय करतो?
ज्ञान.
ज्ञानाचा उपदेश. यावरून ज्ञान प्रारब्ध कर्माचे विरोधी नाही हे सिद्ध होते. हे सिद्ध आहे की ज्ञान प्रारब्ध कर्माचा विरोध करत नाही.
नाही.
आता ज्ञान प्रारब्ध कर्माचे विरोधी आहे असे म्हणले तर ज्यावेळी गुरुला ज्ञान झाले असेल, ज्या वेळेला गुरुला ज्ञान झालं की मी ब्रह्मरूप आहे, त्याच वेळेला गुरुचा देह संप जातो, संपून जातो ना मग.
तो देह पडत, देह पडत, देह सांगणार कोण आहे मग?
हम्म, असं धरलं तर.
हा, मग गुरुच्या प्रारब्ध कर्माचा नाश झाल्याने गुरुच्या देहाचाही नाश झालाच पाहिजे.
हा. हा.
कारण कर्माचा नाश, प्रारब्ध कर्माचा नाश होतो म्हणल्यावर त्याच्या
हम्म.
देहाचा नाश
देहाचा सुद्धा काय व्हायला पाहिजे?
तसंच होत.
नाश व्हायला पाहिजे. आणि असा जर गुरुच्या देहाचा नाश होऊ लागला तर ज्ञानाचा उपदेश करणाऱ्या गुरुच्या अभावाने ज्ञान मार्गाचा संप्रदायच उच्छिन्न होईल.
हा.
म्हणजे तो मार्गच काय होईल?
लोपून जाईल.
संपुष्टात येईल ना,
लोपन
बंद होईल.
बंद होऊन जाईल. आणि अमुक एक उपदेश करता ज्ञानी आहे असे म्हणणे संभवणार नाही. आता ह्या जिज्ञासूंना आता अमुक एक ज्ञानी आहे त्याच्याकडे जा असं म्हणणंच म्हणताच येणार नाही ना मग, कारण ते ज्ञान झालं की शरीर संपायलं.
नाही.
शिल्लकच राहिलं.
आहे का नाही?
हो.
हा, यासाठी ज्ञान प्रारब्ध कर्माचा नाश करत नाही असं मानणं प्रशस्त आहे.
हं.
हे काय आहे? युक्तीचा विचार आहे.
हं.
म्हणून इथं काय सांगितलेलं आहे की यासाठी ज्ञान प्रारब्ध कर्माचा नाश करत नाही असे मानणेच प्रशस्त आहे. आणि म्हणूनच याज्ञवल्क्य, उद्दालक, वसिष्ठ, पराशर, वीतहव्य, वेदव्यास, शुकदेव इत्यादी अद्वैत ज्ञाननिष्ठ ज्ञानी पुरुष ज्ञानाचे संप्रदाय प्रवृत्त करणारे पुष्कळ होऊन गेले. ही गोष्ट श्रुतीशास्त्रातून सर्वांस मशहूर आहे, म्हणजे प्रसिद्ध आहे सगळीकडं. त्याचप्रमाणे जनक, भगीरथ, शिखीध्वज राजा इत्यादी अतुल प्रतापी राजे सुद्धा अद्वैत ज्ञाननिष्ठेच्या योगाने जीवनमुक्त होऊन गेलेले आहे. जनक राजा विदेही मुक्त होते, म्हणून त्याला सीतामातेला काय म्हणतात? वैदही.
हं.
म्हणजे जनक राजाला विदेही म्हणतात आणि विदेहाची मुलगी वैदही, म्हणून जनक राजा विदेही मुक्त होते.
विजय.
त्यांनी संपूर्ण राज्यकारभार सांभाळला, पण जीवनमुक्त स्थितीमध्ये, विदेहमुक्त स्थितीमध्ये.
वाह!
म्हणजे काय अधिकार आहे त्यांचा. तर अशा गोष्टी महाभारत, श्रीमद भागवत, योग वासिष्ठ इत्यादी ग्रंथातूनही प्रसिद्ध आहे. यावरून ज्ञानाच्या योगाने प्रारब्ध कर्माचा नाश जर झाला असता तर याज्ञवल्क्यादी ऋषी जनकादी राजा जीवनमुक्त म्हणणं संभवलंच नसतं. त्यांना म्हणताच आलं नसतं, कारण त्यांचं शरीरच राहिलं नसतं ना. म्हणून कारण जे पुरुष प्रारब्ध कर्माच्या योगाने जिवंत असूनही नित्य शुद्ध बुद्ध मुक्त एक अद्वैत अकर्ता अभोक्ता सच्चिदानंद रूप आहे असे जाणल्याने मुक्त असतात. असं जाणल्यामुळंच ते काय असतात?
मुक्त असतात.
मुक्त असतात. त्यास जीवनमुक्त म्हणतात. अशा पुरुषांना काय म्हणतात?
जीवन मुक्त पुरुष.
जीवनमुक्त पुरुष म्हणतात. यावरून ज्ञान प्रारब्ध कर्माला निवृत्त करत नाही हे स्पष्ट समजून येते. म्हणून ज्ञान प्रारब्ध कर्माला निवृत्त करत नाही, ते प्रारब्ध कर्म भोगूनच संपवावं लागतं.
संपवावं लागतं.
श्रीरामचंद्र युधिष्ठिरादिक समर्थासही ज्ञान होऊन सुद्धा, यांना ज्ञान झालं आणि ज्ञान होऊन सुद्धा प्रारब्ध कर्माचे फल अवश्य भोगावे लागले.
हां.
हे वाल्मिकीय रामायण, व्यासकृत महाभारत इत्यादी इतिहासावरून प्रसिद्ध आहे. हे प्रसिद्ध आहे की
बरोबर आहे.
युधिष्ठिर, प्रभू श्रीरामचंद्र आणि नल राजा यांना सुद्धा ज्ञान झाल्यानंतर प्रारब्ध कर्म भोगूनच ते शरीर संपलं. म्हणून इथं आता श्लोक सांगतात, अवश्यम भावी भावानाम प्रतिकारो भवेद्यदि तदा दुःखैन लिप्पेर लिप्पेरन नल राम युधिष्ठिरः. आवश्यक जे व्हायचे असे जे प्रारब्ध कर्माचे फलभोग त्याला निवारण्याचा जर काही उपाय असता तर नल राजा, धर्मराजा व श्रीरामचंद्र प्रभू ह्या तिन्ही राजांना राज्यहीन होऊन वनवासामध्ये दुःख भोगावं लागलं नसतं ना.
लागलं हो. प्रारब्ध कर्म
कारण ज्ञान झालं की ते शरीर संपलं की मग प्रारब्ध कर्म भोगायचा प्रश्नच येत नाही ना.
नाही आहे.
म्हणून ज्ञान हे प्रारब्ध कर्माचा विरोध करत नाही हे सिद्ध झालेलं आहे.
नाही.
इथं सांगतात, यासाठी ज्ञानी असो का अज्ञानी असो त्याच्या देहाचे प्रारब्ध कर्म भोगले गेल्या वाचून निवृत्त होणार नाही.
नाही.
ज्ञानाची संचितादी बाकीची कर्मे मात्र ज्ञान झाल्याबरोबर निवृत्त होऊ शकतात. शक शक्यता सांगितलेली की निवृत्त होऊ शकतात. तर यावर श्रुतीच्या अर्थास धरून असलेले एका प्रामाणिक पुरुषाचे वचन सद्गुरू आपल्याला सांगतात. प्रारब्धम भागतो नश्येत शेषम ज्ञानेन दह्यते शरीरम त्वितरता कर्म तद्वे द्वेषी प्रियवादिनो. म्हणजे ज्ञानाचे प्रारब्ध कर्म भोगले गेल्या वाचून निवृत्त होते, संचित कर्म असते ते ज्ञानाने नाश पावते व तिसरे जे शरीर संबंधी शुभाशुभ क्रियमान कर्म होत असते ते त्याच्याशी म्हणजे ज्ञानाशी अनुक्रमे प्रेम आणि द्वेष करण्या करणाऱ्याकडे जात. जे ज्ञाना ज्ञानावर प्रेम करतात बरं का, तर त्यांचं पुण्य जातं आणि जे द्वेष करतात ते पाप घेऊन जाते.
हं, हं.
म्हणजे झालं ना पाप पुण्याचं.
मोकळं मोकळं.
हा. आणि ज्ञानी व ब्रह्मनिष्ठ अशा पुरुषाची जो भक्तीने स्तुती व पूजन करतो तो त्या ज्ञानाच्या पुण्यकर्माचे ग्रहण करतो व जो त्याची निंदा व द्वेष करतो तो त्याच्या अशुभ कर्माचे ग्रहण करतो असे श्रुतीमध्ये सुद्धा सांगितलेले आहे. म्हणून साधू संताची निंदा केली,
हरिभक्ताची स्तुती
हरिभक्ताची स्तुती नाही, तेने वाचा पंगू झाली, मुका झालो वाचा गेली.
केली. वाचा
हे कशाचं फल आहे?
निंदाचे.
संत निंदेच. म्हणून संतांची निंदा करू नये. म्हणून तुकोबाराय सांगतात, निंदकाचे घर असावे शेजारी. शेजारीच असायला पाहिजे निंदक, कारण हे बगर पैशाची साबण आहे.
हे पाप धुवून टाकायची काय आहे? बगर पैशाची साबण म्हणजे निंदा. म्हणून मज वेडीला निंदा वंदा, मी तर हरले बाल मुकुंदा. क्या बात है हरी. म्हणून गवळणी अशा अधिकारी होत्या, ब्रह्मज्ञानी होत्या, त्या नुसत्या धिंगाणा खेळणाऱ्या नव्हत्या. म्हणून गवळणी ब्रह्मज्ञानी होत्या.
हम्म.
त्यांचा काय भाव होता? म्हणून संसार मनातुनी गळून पडे, कसली जीवाला भूल पडे. मज वेडीला निंदा वंदा, आता मला कोणी निंदा करा की कोणी मला वंदन करा, मी तर हरले बाल मुकुंदा. त्या श्रीकृष्ण परमात्म्याशी मी आता हरले, कारण मी मी नाही राहिले, आता कृष्ण झाला. म्हणून कहा पग दारू देखे अनेरा, देखू तो सब वो ही ने घेरा. कारण आमच्या मीराबाई सांगतात की मी पाय कुठं ठेवू, ज्या पृथ्वीवर मी पाय ठेवायला लागलो लागली ती पृथ्वीच माझा श्रीकृष्ण झाला. काय भाव आहे, काय भक्ती आहे. म्हणून जिधर देखती हूँ उधर तुम ही तुम हो.
अंधेरा.
जिकडं नजर टाकायला लागलो तर आपण तिकडं देवच देव दिसायला लागला.
हम्म.
म्हणून हरीचिया दासा हरी दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. जशी भावना करताल तसा देव व्हायला तयार आहे. तुम्ही भावना तर करा ना, भावना करून तर पहा ना. भावना करायला पैसे कुठं लागायले? उगाच येना घ्यायला लागलेत मंदिरात जाऊ जाऊ. भाव तर ठेवा ना. भाव बळे आकळे एरवी ना कळे, करतळी आवळे तैसा हरी. नाही तर मनी नाही भाव अन देवा मला पाव, अशानं देव मिळणार नाही. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव असा बाजारातला भाजीपाला आहे का? त्याला सगळं कळतं. तुका म्हणे मज कळते चाचणी, बडबनची वाणी अथवा सत्य. हे मोठे डॉक्टर आहेत.
<laughs> डॉक्टरचे डॉक्टर.
तुकोबर आहे, सगळ्याची नाडी कळते त्याला, कोण कसं बोलायला लागलं. म्हणून बोल बोले अबोले किंवा बोल बोलता सोपे वाटे आणि करणी करिता टीर कापे.
जागे करणी करता तीर काप.
<laughs> म्हणून बोलणं सोपं आहे.
सोपं आहे.
एके ठिकाणी सांगितलं ना, नोहे ब्रह्मज्ञान लोकुरा लेकुराच्या गोष्टी.
गोष्टी.
हे नुसते बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात अशातला प्रकार नाहीये. ही वस्तुस्थिती आहे की आत्ता तुम्ही नाम घ्या, आत्ता तुम्ही न मरणारे परमात्मा आहेत हे सिद्ध होतं. म्हणून नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकिला, असा कोणी आणून दाखवा ना, आमचं चॅलेंज आहे.
ऐसा कोणी नाही.
मुखी नाम हाती मोक्ष ऐशी साक्ष बहुतांची, अशी साक्ष देणारे आहेत आमच्याकडे, साक्षीदार आहेत असे की नाव घेतल्याबरोबर त्यांना मोक्ष मिळालेला आहे.
ऐसी
म्हणून आपण का नाव घेत नाही? काय माय गेली होती भूतापाशी, हरी नये मुखाशी, अरे मुढा शांती ब्रह्म एकनाथ महाराज.
हरी नाही मुखासी.
<laughs> कारण भूताला नावच येत नाही.
हा.
राम म्हणलं की ते चार हात माग पडते. म्हणून तुलसीदासांनी सांगितलं की मला रामाची भेट करून द्या, तर ते भूत मागत पळालं ना. ते म्हणले थांब थांब, मला रामाची ओळख करून द्या. ते म्हणले त्याचं नाव घेऊ नका माझ्यासमोर. ते म्हणलं मला त्याच्याशिवाय काहीच नाही पाहिजे. ते म्हणले मी तर त्याला काही भेटू शकत नाही, पण जे तुझ्याशी रामाची भेट घालून देईन त्या माणसाचं नाव मी सांगतो. की समतानगरमध्ये राम मंदिर आहे आणि तिथं रामाची कथा चालते. मग जी व्यक्ती सगळ्यात आधी येते आणि सगळ्याच्या शेवटी जाते त्याचे पाय धरायचे आणि त्याला म्हणायचं की मला रामाची भेट घातल्याशिवाय तुमचे पाय सोडणार नाही.
नंतर नाही.
मग तुलसीदासांनी तसंच केलं ना.
हम्म.
तर एक फार वयोवृद्ध म्हातारा सगळ्यात आधी यायचा, झाडून काढायचा, सतरंजा टाकायचा, पोती झाली की सगळी सतरंजी घडी घालून जिथल्या तिथं ठेवायचा आणि सगळ्यात शेवटी जायचा, कुलूप गिलूप लावून जायचा. तर मग ते तुलसीदासांनी त्याचे पायच धरले की तुम्ही मला रामाची ओळख करून द्या.